चिंता साधूस लागली, सुगम पंथे नेऊन घाली जेतील तेथे. आता कुठे नेऊन घाली? तिथंच. म्हणून बघा साधक, सातवा प्रश्न आहे की साधक आहेत, भक्त आहेत आणि त्यांचा शेवट कसा होतोय ते मला श्रीकृष्ण राया सांगा. सात प्रश्न लक्षात आले. पहिला प्रश्न आहे ब्रह्म म्हणजे काय, दुसरा प्रश्न आहे कर्म म्हणजे काय, तिसरा प्रश्न आहे अध्यात्म म्हणजे काय. बघा लय भारी प्रश्न आहेत. आता तीन प्रश्न उत्तर बघू आपण. ब्रह्म म्हणजे काय? ब्रह्म म्हणजे निर्गुण निराकार असं जे परब्रह्म स्वरूप आहे ते परब्रह्म कसं आहे? ते निर्गुण आहे, तो गुणात नाही आहे, तो तत्वात नाही आहे. चौऱ्याऐंशी तत्व आहेत. आता सांगायला गेले तर त्याचा विस्तार लय होत जाईल, बरोबर आहे. मग आता बघा थोडीशी बघा एक एक दहा पंधरा वीस सांगायचा प्रयत्न करतो. चौऱ्याऐंशी तत्व कशी आहेत बघा. ब्रह्म म्हणजे काय चाललंय बघा. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश आहे. पृथ्वीचे हस्ती मांस त्वचा नाडी रोम हाड आहेत ना, हस्ती मांस त्वचा नाडी रोम. आप आपाचे शुक्लित लाळ मूत्र श्वेद. तेज तेजाचे क्षुधा तृषा आळस निद्रा आणि मैथुन हे येतात बघ. आणि वायूचे चलन वळण प्रसारण निरोधन आकुंचन. आणि आकाशाचे काम क्रोध शोक मोह भय आणि अज्ञान आणि शून्यत्व हे पाचा पाच पंचवीस आले. हे काय झाले? स्थूळातला देह झाला. आपला देह आहे ना आता दिसतोय हा स्थूळ देह आहे. आणि सूक्ष्म देह पण म्हणतो, मेल्यानंतर सूक्ष्म देह मिळतो आपल्याला. मग ते सूक्ष्माचे पण पाच, पाचाचे पंचवीस आहेत. विषय पंचक आहेत. शब्द स्पर्श रूप रस गंध विषय पंचक. शब्द येतात ना आपले, आता शब्द यायला ते विषय पंचक मध्ये मोडतात. अंतकरण पंचक, अंतकरण मन बुद्धी चित्त आणि अहंकार, अंतकरण पंचक. आणि ज्ञान ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय. ज्ञानेंद्रिय डोळे कान नाक त्वचा जीभ. कर्मेंद्रिय वाचा पाणी पाद शिश्न आणि गोद. आणि प्राण व्यान समान अपान उदान हे असे पाचाचे पंचवीस, हे असे पन्नास तत्व झाले. आता आता गुण किती आहेत आपली? तीन गुण म्हणतो ना, पण ऍक्च्युली चार गुण आहेत. रजसत्व तम, रजसत्व तम, पण शुद्ध सत्व गुण एक आहे. तो शुद्ध सत्व म्हणजे कसं? आकार उकार आणि मकार. आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, महेश, काय मकार तो महेश. पण हे ओम पूर्ण झालेलं नाही. ओम कधी पूर्ण होतं? ओम कधी पूर्ण होतं? अर्ध मात्रा तो ईश्वर. टिंब असते ना टिंब, त्या टिंब शिवाय ओम पूर्ण होत नाही. मग तो जो आहे ना अर्ध मात्रा तो ईश्वर, तो ईश्वर आल्याशिवाय म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश हे ओम पूर्ण होत नाही. रजसत्व तम म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश हे ओम पूर्ण होत नाही. त्याला चालवणारा चौथा यावा लागतो, त्यावेळेला ते ओम पूर्ण होतं. असो सांगायचं बघ काय की आता हे पाचा पाच बत्तीस तत्व आहेत असे, आणि बत्तीस असं भरपूर आहेत, सांगायला गेलं तर वेळ होतो म्हणून सांगत नाही. मग चौ बत्तीस आणि पन्नास किती झाले? ब्याऐंशी. आणि त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी कारण आणि महाकरण. ज्ञानेश्वरीत सांगितलेलं सातव्या अध्यायात कारण आणि महाकरण. कारण म्हणजे अज्ञान आपल्याकडलं असलेलं, आणि महाकरण म्हणजे काय? ज्ञान. आपल्याला ज्ञान. कुठलं ज्ञान? परब्रह्माचं ज्ञान. मग तेच ब्रह्म आहे. काय ब्रह्म आहे? ब्रह्म म्हणजे काय? निर्गुण निराकार असं ते परब्रह्म स्वरूप चराचरात व्यापून भरलेलं उरलेलं आहे ते परब्रह्म. तुमच्या माझ्या आतमध्ये आहे ते परब्रह्म. आता जास्त काय पाना लावत नाही. मग आता कर्म म्हणजे काय? ऐका, दुसरा प्रश्न आहे, कर्म म्हणजे काय? कर्म म्हणजे काय? तर कर्म याला सांगितलेलं आहे की तुम्ही आम्ही जे कर्म करतो, कर्म करतो ना, तुम्ही आम्ही जे कर्म करतो, जे काय आपला व्यवसाय असेल, जो काय आपला नोकरी धंदा असेल, ते कर्म करत असताना ज्यावेळेला आपण शटर उघडलं, देवा तुझ्या कृपेनं शटर उघडलं. ज्या ज्या वेळेला कामाला जात असतो, देवा तुझ्या कृपेने मी जात आहे. आल्यानंतर देवा मी जाऊन आलो, हे निवेदन ठेवणे. परवा आपला सांगलीत कार्यक्रम झाला बघा, की ज्या वेळेला तो दुकानदार सगळं कर्म करून त्याचं नाव घेत होता, पण नारदाला काय वाटलं, दुकानदारपेक्षा मी मोठा आहे. आता ती गोष्ट सांगत बसत नाही. सांगायचा भाग काय की कर्म करत असताना त्याचं नाव घेणं, ह्याला म्हणायचं कर्म आहे, ह्याला म्हणायचं कर्म. आणि दुसरं कर्म श्रीकृष्णाने त्या अध्यायामध्ये सांगितलं की लय चिंतन म्हणतो आपण त्याला. लय चिंतन म्हणजे कर्म म्हणजे काय की परब्रह्म एक आहे, त्या परब्रह्माच्या ठिकाणी मूळ माया जन्माला आली आणि त्या मूळ मायेच्या ठिकाणी गुण माया जन्माला आली. बघा, परब्रह्म, मूळ माया, गुण माया, आणि त्या गुणांना प्रसवली तिथं तिथं ब्रह्मा विष्णू महेश जन्माला आले महाराज. आणि तिथं ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे काय? रजसत्व तम. आणि त्या तमगुणापासून हे आकाश निर्माण झालं, आकाशापासून वायू निर्माण झाला, वायूपासून तेज निर्माण झालं, तेजापासून पाणी झालं आणि पाण्यापासून ही पृथ्वी झाली. ही पृथ्वी पाण्यापासून झाली, ही पृथ्वी पाण्यापासून शोणी शुक्लीत लाळ मूत्र श्वेद आहे ना, आणि माते साडेतीन पित्या साडेतीन त्यावेळेला ही पृथ्वी झाली. असो, तर ह्याला म्हणायचं लय चिंतनाचा भाग, ह्याला म्हणायचं कर्म. इथं श्रीकृष्ण सांगतात की ज्यावेळेला ही पृथ्वी निर्माण झाली त्या पृथ्वीवरती चार खाणी निर्माण झाल्या आणि चार वाणी निर्माण झाल्या. चार खाणी म्हणजे काय? जारज, श्वेदज, अंडज आणि उद्बीज. आणि वाणी म्हणजे काय? परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी. आता जे आपण बोलाले ते वैखरीतून बोलाले, परेतून, परेतून येतं ना, म्हणजे परब्रह्माचं जे येते ते परेतून, म्हणून परा. परब्रह्माचं स्वरूप कसं आहे बघा. ब्रह्म म्हणजे काय? परा, परात्पर म्हणतो आपण त्याला. परात्पर परब्रह्म स्वरूप आहे ते परात्पर. बघा, महिला मंडळाला माहित आहे, आपल्या घरामध्ये सर्वात मोठं भांड जे असेल ते काय असतं? परात. ताटापेक्षा मोठं.